श्रमजीवीकडून स्वतंत्र दूत पुरस्कार वितरण, श्रमजीवी भगिनींना राजदंड प्रदान. श्रमजीवीचा प्रत्येक कार्यकर्ता स्वतंत्र दूत आहे, गौतम चटर्जी. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून श्रमजीवी संघटनेने 1 मे 2024 रोजी स्वतंत्र दूत पुरस्काराचे वितरण केले. समाजात वेगवेगळ्या माध्यमातून वंचित, दुर्बल घटकांच्या घरापर्यंत स्वातंत्र्याचा प्रकाश पोहोचविणाऱ्या लढवय्या कार्यकर्त्यांना हा बहुमान देण्यात आला. ज्येष्ठ सनदी अधिकारी गौतम चटर्जी, ज्येष्ठ ॲडव्होकेट नितीन प्रधान आणि ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. उसगाव डोंगरी येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार आणि पदक देऊन कार्यकर्त्यांना सन्मानित केले. यावेळी आम्ही भारताचे लोक, भारताचे मालक या संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या संकल्पनेतून साकारलेला अधिकाराचा राजदंड श्रमजीवी संघटनेच्या महिला सभासदांना प्रदान करण्यात आला. श्रमजीवी संघटनेने गेले महिनाभर प्रत्येक घरात नळाचे पाणी येण्यासाठी अभिनव आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनाला विवेक पंडित यांनी भगिनींना दिलेला राजदंड लक्षवेधी ठरला आहे. आज हेच राजदंड श्रमजीवी भगिनींच्या हातात सुपूर्द करण्यात आले. श्रमजीवी संघटनेने संविधानाच्या अमृत महोत्सवात देशाच्या मालकाच्या हातात दिलेला हा अधिकाराचा राजदंड म्हणजे संविधानाचा सन्मान आहे. हा राजदंड घेऊन जेव्हा पण तुम्ही अधिकाऱ्यांकडे जाणार, तेव्हा तुमच्याकडे स्वतंत्र सभागृहात तुम्ही केलेल्या शिबिरातून मिळालेल्या माहितीची शिदोरी सोबत घेऊन जा. त्यानंतर अधिकाऱ्यांना देशाच्या खऱ्या मालकाला भेटल्यासारखं वाटेल, असे गौतम चटर्जी यांनी सांगितले. श्रमजीवीचा प्रत्येक कार्यकर्ता हा स्वतंत्र दूत आहे, असे गौरवोद्गार यावेळी गौतम चटर्जी यांनी काढले. श्रमजीवीचे कार्य मला 1982 म्हणजे स्थापनेपासून ज्ञात आहे. असंवेदनशील व्यवस्थेत प्रचंड संवेदनशीलतेने श्रमजीवी गेली 42 वर्ष कार्य करत आहे. आताचे पाणी आंदोलन हे ऐतिहासिक असून तुम्ही रस्त्यावर लढा, मी तुमच्या वतीने उच्च न्यायालयात लढा देण्याचा ग्वाही देतो, असे प्रतिपादन यावेळी ज्येष्ठ ॲडव्होकेट नितीन प्रधान यांनी केले. तर स्वातंत्र्याचा प्रकाश वंचितांच्या दारापर्यंत नेण्याचे काम करणारे कार्यकर्ते फक्त श्रमजीवी संघटनेकडेच आहेत, असे यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन यांनी सांगितले. 2 एप्रिलपासून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेने जलजीवन मिशन योजनेतून अपहार आणि अनियमितता याबाबत रणशिंग फुंकले आहे. प्रत्येक ग्रामपंचायत जलजीवनच्या कामाचा पंचनामा, त्यानंतर ज्या ज्या ठिकाणी 3 फुटापेक्षा कमी टाकलेला पाईप उकरून टाकण्याचे आंदोलन आणि शेवट पहिल्या आंदोलनाचा महत्त्वाचा टप्पा म्हणजेच ठाणे पालघर जिल्ह्यात तब्बल 50,000पेक्षा जास्त कुटुंबांना लोकवर्गणी जमा करण्याची ग्रामपंचायतीच्या बाहेर रांगा लावण्याचे आंदोलन, अशा वेगवेगळ्या टप्प्यावर श्रमजीवी संघटनेने पाण्याचे आंदोलन यशस्वी केले. याच पार्श्वभूमीवर विवेक पंडित यांचे ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये 18 दिवसात तब्बल 23 सभा झाल्या.
देशाच्या पंतप्रधानांनी हर घर नल से जल अशी घोषणा देत पाण्याची एक महत्त्वाकांक्षी योजना आणली. मात्र ती योजना ठेकेदार, अधिकारी ओरबाडत आहेत हे लक्षात आल्यावर पाण्यासाठी संघटनेच्या महिला रस्त्यावर उतरल्या. 3 फुटापेक्षा कमी खोल टाकलेला पाईप अक्षरशः उकळून टाकले. या लोकशाहीत आपल्याला मिळालेले अधिकार भारतीय संविधानात शब्दबद्ध आहेत. पाणी आंदोलनात स्वयंस्फूर्तीने आपल्या अधिकारांसाठी लढणाऱ्या लोकांना पाहून आम्ही भारताचे लोक भारताचे मालक आहोत ही लोकशाहीला अभिप्रेत असलेली संकल्पना प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे, असे सांगत विवेक पंडित यांनी महिलांच्या हातात असलेला 3 फुटाचा दांडा केवळ दांडा नसून तो अधिकाराचा राजदंड आहे असे जाहीर केले. हा देश आम्ही अधिकाऱ्यांकडे गहाण टाकलेला नाही, आम्ही देशाचे मालक आहोत. जर राजेशाहीत जर राजाकडे राजदंड होता तर आम्ही देशाचे राजे आहोत, मग आमच्या हातात हा राजदंड का नको, असे सांगता येत्या काळात जेव्हाही श्रमजीवी संघटनेच्या महिला भगिनी आपल्या मूलभूत अधिकाराच्या मागण्या घेऊन जिथे जातील तिथे हा राजदंड सोबत घेऊन जातील, असे विवेक पंडित यांनी सांगितले. यावेळी श्रमजीवी संघटनेच्या प्रत्येक लढ्याला बळ देणाऱ्या गौतम चॅटर्जी, ॲडव्होकेट नितीन प्रधान आणि ज्येष्ठ पत्रकार रामकृष्णन या तीनही मान्यवरांना ताम्रपत्र देऊन सन्मान करत कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित, अध्यक्ष रामभाऊ वारणा, पालघरचे खासदार राजेंद्र गावित इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.